karjat तालुक्यातील pali bhutivali धरणाच्या पाझरावर अनेक गावांच्या पाणी योजना अवलंबून आहेत. अशा दोन हजार तीन नंतर यंदा धरणाचं काम सुरू करण्यात आलंय. तेव्हा काम सुरू असताना धरणातील पाण्याची पातळी कमी करून मिळण्याची विनंती ठेकेदाराने रायगड लघु पाटबंधारे उपविभाग karjat यांच्याकडे केली होती. त्यानुसार सोमवारी पाणी सोडण्यास सुरुवात करण्यात आली. ही बाब ग्रामस्थांच्या लक्षात आली असता त्यांनी शिवशाही युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष sagarshelke यांना कळवली. मागे देखील धरणातून पाणी कमी केलं असताना परिसरातील गावावर ऐन उन्हाळ्यात पाणी टंचाई उद्भवली होती. त्यामुळे संभाव्य टंचाई लक्षात घेऊन sagarshelke यांनी संबंधित विभागाला याबाबत सूचित करून गावावर पाणी टंचाई येऊ देऊ नका, तसंच ग्रामस्थांना विश्वासात न घेता असं पाणी सोडणं योग्य नाही, कोणाच्या आदेशाने हे अतिरिक्त पाणी सोडलं याची चौकशी झाली पाहिजे असं निवेदन रायगड लघु पाटबंधारे विभागाला शेळके यांनी दिलं. तर sagarshelke यांच्या सूचनेनंतर तात्काळ अतिरिक्त पाणी सोडणं बंद करण्यात आलं.
अस्सल येथील pali bhutivali डॅममधील अ, पाणी सोडण्यात आलेलं आहे. या पाण्यावरती अ, बाजूच्या चार ग्रामपंचायत, अस्सल असेल, मानगाव ग्रामपंचायत असेल, चिंचोली असेल किंवा उमरोली ग्रामपंचायत असेल, या चार ग्रामपंचायतमधील अनेक गावांच्या water स्कीम या पाण्यावर अवलंबून असतात. या मे व जून महिन्यामध्ये पाण्याचा टंचाई खूप मोठ्या प्रमाणात भासते. वाड्या असतील किंवा खालील गावं असतील, या गावांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई भासते. अशा परिस्थितीमध्ये डॅमचं पाणी सोडल्यामुळे अ, ज्या डॅमच्या पाण्यावर डिपेंड असणाऱ्या ह्या water स्कीम आहेत यांचं पाणी जाण्याची शक्यता आहे. आणि जर पाणी गेलं तर या- येणाऱ्या अ, पाणी जर गेलं तर बाकीच्या चार ग्रामपंचायतमधील जी गावे या water स्कीमवर डिपेंड आहेत त्यां त्यांना त्या गावातील लोकांना पाणी टंचाईला सामोरे जावं लागेल.
दरम्यान शिवशाही युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष sagarshelke यांचं पत्र मला मिळालं तेव्हा धरणाचं काम सुरू असल्याने आम्ही पाण्याचा स्तर कमी केला. ग्रामस्थांना पाण्याचा त्रास होणार नाही याची आम्ही काळजी घेत आहोत. ठेकेदाराला देखील याबाबत सूचित केलं असल्याचं रायगड लघु पाटबंधारे उपविभागाचे उपअभियंता एस एस शिंदे यांनी Lokparv मराठीशी बोलताना सांगितलं. तर sagarshelke यांच्या तत्परतेमुळे गावावर येणारी पाणी टंचाई थांबली आहे. तेव्हा गावकऱ्यांकडून त्यांचे आभार व्यक्त केले जात आहेत.